हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? तर आज आपण बनवत आहोत लहान मुलांसाठी प्रोटीन पावडर. हे प्रोटीन पावडर तुम्ही एका वर्षावरील मुलांसाठी वापरू शकता. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपण जे काही साहित्य घेतलेलं आहे ते एकदम पौष्टिक आहे आणि एका वर्षावरील मुलांना पचन होईल असं घेतलेलं आहे. मखाने, तीळ, शेंगदाणे, बदाम, फुटाणे, पंपकिन सीड्स आणि थोडीफार प्रमाणात मी तीळ घेतलेली आहे आणि आपल्याला आवडेल अशा टरबूजाच्या बिया पण घेतलेल्या आहे. आपण जे काही साहित्य घेतलेलं आहे त्यात भरपूर प्रमाणात प्रोटीन, मिनरल्स आणि फायबर आहेत, ज्याने मुलांची चांगली वाढ होते. बघा, मी गाईच्या तुपामध्ये मखाने भाजून घेतेय. चांगले लालसर असे भाजून घ्यायचे आहेत. हल्ली लहान मुलं खाण्यापिण्याकडे खूप दुर्लक्ष करतात, व्यवस्थित जेवत नाही. त्यामुळे जर हे प्रोटीन पावडर एक चमचा आपण वापरलं खाण्यामध्ये तर त्याला सगळं प्रोटीन्स वगैरे मिळून जाईल. तुमचं मूल जर बाहेरचं दूध पित असेल तर त्या दुधामध्ये एक चमचा हे प्रोटीन पावडर आपण त्याला रोज देऊ शकतो. आणि जर याला दुधात नसेल घ्यायचं तर आपला रवा आहे ना, तर रव्यामध्ये पण आपण त्यांना एक चमचा टाकून देऊ शकतो. म्हणजे मीडियम साईजचे दोन चमचा रवा आणि एक साईज मीडियम साईजचा आपला हे प्रोटीन पावडर. जसं आपण रवा बनवतो ना, म्हणजेच चवीला गोड जर बनवत असेल तर थोडासा दूध गूळ टाकू शकतो. आणि जर गोड नसेल बनवायचं ना तर मग आपण काय करायचं त्याच्यात, म्हणजेच जिरे मोहरीची फोडणी देऊन आपण रवा बनवायचा आहे. अशा पद्धतीने आपण दिलं तरी खूप चांगलं आहे. बघा, आता आपण शेंगदाणे भाजून घेतोय. बघा, चांगले भाजू द्यायचे शेंगदाणे. म्हणजे आपण जे काही साहित्य घेतलं आहे प्रोटीन पावडरसाठी ते सगळंच आपल्याला भाजायचं आहे एक एक करून. आता फुटाणे भाजतोय. बघा, ह्या बिया टाकलेल्या आहेत मी, म्हणजेच पंपकिन सीड्स म्हणजेच कद्दूच्या बिया आहेत, काही टरबूजाच्या बिया घेतलेल्या आहेत मी. याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलं, त्याही भाजून घेतल्या मी. त्याच्यानंतर तीळ टाकली थोडीशी, तीळ पण भाजून घेते. बघू शकता. बघा, अशा प्रकारे आपण हे सगळं साहित्य व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला म्हणजेच मखाना आणि हे सगळं साहित्य मिक्सीमध्ये बारीक करून घ्यायचं आहे सगळं एकत्र. सर्वात प्रथम मी मखाना मिक्सीमध्ये फिरून घेतला, त्याच्यानंतर हे मिक्सीमध्ये टाकून फिरून घेतलं आणि ते एक पावडर एकत्र केलं. आणि बघू शकता तुम्ही.
हे प्रोटीन पावडर तुम्ही रोज म्हणजे रेग्युलर बेसिसवरती एक चम्मच मुलांना द्यायचं आहे. बघू शकता मखाना मी एकदम बारीक करून घेतलेला आहे. बघा, अशाच पद्धतीने सगळंच बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. हे प्रोटीन पावडर आपल्याला दरवेळेस थोड्या थोड्या प्रमाणात बनवायचं आहे, एकदमच बनवून ठेवायचं नाही. एकदमच बनवून ठेवलं तर ते खराब होण्याची पण शक्यता असते, त्याच्यामुळे ते थोड्या थोड्या प्रमाणात आपण बनवायचं आहे आणि मुलांना द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं प्रोटीन पावडर तयार झालेले आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आणि तुमच्या काही कमेंट्स असेल त्याही तुम्ही टाकू शकता. धन्यवाद.